Good morning, मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि दिवसाची सुरुवात सकाळी सकाळी छान कोमट पाण्याने झाली. दिवसभरात आपण बरंच काही अनहेल्दी कळत नकळत खात राहतो, म्हणून म्हटलं चला आज काहीतरी हेल्दी बनवावं. म्हणून मी कालच मूग भिजत घातले होते आणि त्याला रात्री बांधून ठेवले. म्हटलं मोड येईल, पण त्याला काही फारशी काही मोड आली नाही. आणि एकीकडे चहा ठेवला. चहा घेतल्याशिवाय माझी काही दिवसाची सुरुवात तर काही होतच नाही. मुलांचा टिफिन वगैरे तयार केला आणि व्हायरल इन्फेक्शन चाललं आहे, सर्दी बरीच होत आहे त्याला, त्याच्यामुळे थोडं हळदीचं दूध आणि सोबत सहत पण दिलं आणि बदाम पण. आता आज बदाम थोडं कमीच भिजत घातल्या होत्या. आणि बघा सकाळी उठल्याबरोबर तो खेळायला लागतो. उठला आणि बेडच्या खाली बसला आहे खेळायला. आणि त्याची आज एक हट्ट होता, म्हणजे मुलं हट्ट करतात कधी कधी की आज तूच मम्मी तूच माझा ब्रश करून दे. आणि कधी कधी मुलांचे हट्ट पूर्ण करावे लागतात, कारण की मग चिडचिड करतो आणि मग त्याचा पूर्ण दिवस असं जातो चिडचिड करत. आणि आपलाही पण मुलांनी चिडचिड केली की आपली चिडचिड होते. आणि म्हणून त्याचा ब्रश वगैरे करून दिला. एरवी तोच करतो, पण कधी कधी करतो असं, चला ठीक आहे म्हटलं. मग शाळेसाठी त्याला तयार केलं आणि त्याला आज मला नेऊन सोडायचं होतं, कारण की यांना वेळ नव्हता आणि ड्युटीवर गेले होते, त्याच्यामुळं मीच नेऊन सोडलं त्याला. आणि तिकडनी आले आणि आपले तेच कामं रोजची धुणं भांडी झाडू पोचा वगैरे. तसं तर मी रोज सकाळी उठल्यानंतरच घरं झाडून घेत असते अगोदर, पण तरी खराब होतातच. म्हणून मग त्याला स्कूलमध्ये आणलं म्हणजे सोडून देते, किंवा तो स्कूलमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा घरं अगोदर स्वच्छ झाडून घेते आणि पोचा वगैरे करून घेते. आणि आज मला लवकर लवकर कामं करून त्याला घ्यायलाही जायचं होतं, कारण की आज नेऊन तर मीच सोडलं आणि आणायलाही मलाच जायचं होतं. म्हणून सकाळची पूर्ण कामं आटपून घेतली आणि मग त्याला घ्यायला गेली. सोबत माझ्या फ्रेंडच्या मुलालाही आणायचं होतं. आज तिचाही फोन आला होता, तिला थोडं काम होतं त्याच्यामुळे तिचं काही जाणं झालं नाही. चला होतं कधी कधी थोडंसं ॲडजस्ट करत असतो आम्ही. आणि मग तिकडने आली आणि छान जेवायला वाढतच होती, तर तेवढ्यातच नाही का कचऱ्यावाल्या गाडीचा आवाज आला. कचऱ्यावाली गाडी खाली येऊन थांबते, मग खाली डस्टबिन घेऊन जावं लागतं. आणि ताट वगैरे तयार करून दिलं, तोपर्यंत यांना दिलं आणि माझ्या मुलाला दिलं. आणि बघा त्याने आज टिफिनमधली भाजी सगळी तशीच परत आणली होती. आणि मी डस्टबिन घेऊन खाली गेली होती, खाली डस्टबिन नेऊन ठेवून दिला होता. आणि असं सुद्धा जेवायला बसलं की त्याचं गाडी येतेच कचऱ्यावाली, आणि त्याचा काही टायमिंग फिक्स नाही आहे, कधी लेट होतं कधी मागं पुढं होतं. आणि मग दुपारी त्याचा अभ्यास वगैरे घेतला. मुलांचा कसा अभ्यास तर महत्त्वाचा असतो. आणि मग त्याला दुपारला ट्युशनसाठी तयार केला आणि तो गेला मग ट्युशनला. आज यांनी पण होते सोबत, म्हणून मी काही खालपर्यंत काही गेली नाही सोडायला, वरूनच बघत होती. आणि वरूनच तो मला मम्मीला आवाज देत होता, मला मम्मी मम्मी करून. आणि तो गेल्यानंतर मग मी काल मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्याकडे मक्याची पोळी आहे म्हणून, मग चला म्हटलं त्याचा चिवडा बनवून घ्यावा. तसेच दुपारला आपल्याला पण लागतं आणि मुलांनाही लागतं अधूनमधून भाजी पोळीच्या व्यतिरिक्त काहीतरी खायला. आणि म्हणून मग चिवडा घेतला बनवायला. अगोदर तेल गरम करायला ठेवलं, छान तेल गरम होऊ दिलं आणि त्यामध्ये पोहे सोडली आणि पोहे छान फ्राय करून घेतली.
छान अशी कुरकुरीत झाली होती. मी तरी फर्स्ट टाईमच बनवत होती, या अगोदर कधी बनवला नाही. आपला साध्या पोह्यांचा चिवडा बनवत असते. आणि तुम्ही बघू शकता, कलरही खूप छान आला होता, येलो येलो. असं आपण मार्केटचा खात असतो, पण घरी कधी मी मक्याचा, स्पेशल मक्यांचा पोह्याचा चिवडा कधी बनवला नव्हता. मी पण यूट्यूबलाच बघितला अगोदर आणि मग बनवायला घेतला. त्यानंतर मग थोडी शेंगदाणे फ्राय केली. आता यात कोणी ड्रायफ्रूट्स पण घालतात, पण मी नाही घातली, कारण की माझा मुलगा चिवड्यामधले ड्रायफ्रूट्स काढून टाकतो आणि मग त्यानंतर तो खात असतो, म्हणून मी ड्रायफ्रूट्स वगैरे नाही घालत. आणि तसं शेंगदाणे घातली आणि मग छान शेंगदाणे पण छान फ्राय करून घेतले. थोडेसे चांगले फ्राय होऊ दिले आणि सगळं मग मिक्स करून घेतलं शेंगदाणे आणि चिवडा. त्यामध्ये चवीनुसार म्हणजे लाल तिखट पावडर, चवीनुसार मीठ आणि साखर हेच ॲड केलं. कढीपत्ताही हवा होता, पण माझ्याकडे नव्हता. आता इथं फार कमी मिळतो कढीपत्ता, आपल्यासारखी झाडं नाही आणि मी लावलं आहे, पण ते झाड काही वाढतच नाही आहे. आणि थोडं मीठ घातलं आणि साखर थोडं मिक्सरला काही फिरून घेतली नाही, कारण की माझ्याकडली साखर बरीच खूपच बारीक बारीक आहे. त्याच्यामुळं मग मी अशीच तीच टाकून दिली आणि सगळं मग छान मिक्स करून घेतलं. आता बघूया कसा होते तर. आता फर्स्ट टाईम ट्राय केला आणि मी काही टेस्ट केला नाही. आता यांनी आल्यानंतर यांना टेस्ट करायला देईल. जर छान वाटलं तर बरं, मग तुम्हाला सांगेलच कसं झाला होता समोरच्या व्हिडिओमध्ये. आणि मग हे काम करतच होती तर तेवढ्यात मला फोन आला होता. मी एक म्हणजे मेशोवरून एक पार्सल ऑनलाईन ऑर्डर केलं होतं, तर तेच पार्सल आलं आलं होतं. मग मी तेच घ्यायला गेटवरती गेली होती आणि मग ते पार्सल घेऊन आली. आता बघूया ओपन करून कसं आहे काय आहे तर. तर मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया उद्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.